ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री सत्यनारायण भगवान. आज आपण मासिक सत्यनारायण पूजेचे महत्त्व जाणून घेणार आहोत. म्हणतात, ज्या घरात दर महिन्याला सत्यनारायण महाराजांची पूजा होते तेथे दुःखाचे ढग विरळ होतात आणि सुख, शांती, समाधान आणि समृद्धी स्थिर होते. सत्यनारायण महाराज म्हणजे सत्य, प्रामाणिकता आणि भक्तीचा प्रकाश. त्यांची पूजा म्हणजे फक्त विधी नाही, तर देवासमोर आपल्या मनाची शरणागती, आपल्या जीवनातील अहंकार विसर्जित करण्याचा पवित्र क्षण. प्रत्येक महिन्यात एक दिवस आपण देवासाठी ठेवतो, कथा ऐकतो, प्रसाद घेतो आणि जीवनातल्या प्रत्येक क्षणाबद्दल देवाचे आभार मानतो. आता हे जर दर महिन्याला जे पौर्णिमेला सत्यनारायण हे याची पूजा केल्याने काय होते ते बघू. आपल्याला मनशांती होते, घरातील आपलं जे काही वातावरण आहे ते ताण ताणतणाव जे आहे तो कमी होतो, व्यवसायात स्थिरता येते, आरोग्याचं रक्षण होतं, संतती सुख, गृहलक्ष्मीची कृपा होते, पुण्यवृद्धी आणि पापक्षालन होते. हे सगळे लाभ मिळतात असे आपल्याला शास्त्र सांगते. आज आपण म्हणूया, भगवान जे मिळाले त्याबद्दल कृतज्ञ आहोत आणि जे नाही ते मिळवण्याची क्षमता द्या.
श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
आता आपण पूजेला सुरुवात करूया.
आपण पौर्णिमेनिमित्त जे सत्यनारायण करत असतात, जे काही सेवेकरी आहे ते दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा ही घरच्या घरी करत असतात. तर त्याचबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला सत्यनारायण पूजा कशी, त्याची मांडणी कशी आहे, त्याचे फायदे काय आहेत आणि काय काय होतं. पूर्ण मांडणी बघणार आहोत, अध्याय बघणार आहोत, आरती बघणार आहोत. तर चला आपण <clears throat> व्हिडिओला सगळ्यात आधी सुरुवात करूया. तर आपल्याला सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला इथे दोन दिवे प्रज्वलित करावे लागेल, एक तेलाचा आणि एक तुपाचा. तुपाचा जो जीवा दिवा आहे तो आपल्याला सर्व पूजा मांडता मांडतानाच आपल्याला तो दिवा पेटवायचा आहे. सॉरी, इथे आपल्याला दोन दिवे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा जो आहे हा तुपाचा आहे आणि हा जो आहे हा आपला रेग्युलर जो देवाजवळचा दिवा असतो तो दिवा आपल्याला लावायचा. हा जो दिवा आहे तुपाचा, आपल्याला जेव्हा आपण पूजा मांडतो तेव्हापासून तो तुपाचा दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत तो दिवा विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. सगळ्यात शेवटी आपल्याला आरती त्याच दिव्याने करायची आहे.
सगळ्यात आधी इथं अष्टदल काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तर संपूर्ण सत्यनारायणाला काय काय साहित्य लागतं ते आपण थोडक्यामध्ये पाहूया. काही साहित्य नाही, एकदम कमी साहित्यात आपले हे जे सत्यनारायण आहे हे होत असतं. तर चला तुम्हाला साहित्य सांगते मी काय काय आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे जे सत्यनारायणाचं पुस्तक आहे ते लागणार आहे. हे तुम्हाला केंद्रामध्ये कुठेही मिळून जाईल. तर सगळ्यात आधी हे आपल्याला पुस्तक लागणार आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण पूजा मांडणी कशी आहे, काय काय साहित्य लागणार आहे ते सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आपण बघूयात. सगळ्यात पहिले आपल्याला जो आहे हा सत्यनारायणाचा फोटो आहे, हा सत्यनारायणाचा फोटो लागणार आहे. बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती बाळकृष्णाची मूर्ती लागणार आहे. तांब्याचा कलश लागणार आहे, एक तांबण लागणार आहे. सुपारी आपल्याला तीन लागणार आहे, म्हणजे एक आपली कुलदेवतेची सुपारी असते, एक गणपतीची असते आणि एक जी असते ती वरुण देवतेची, असे आपल्याला तीन सुपाऱ्या लागणार आहे. विड्याची पानं लागणार आहेत. आता सध्या माझ्याकडे विड्याची पानं नाही आहेत तर मी आंब्याची पानं घेणार आहे. तुमच्याकडे विड्याची पानं असेल तर तुम्ही नक्की विड्याचीच पानं घ्या. तांदूळ लागणार आहे आपल्याला, बाळकृष्णाला तांदळामध्ये बसवायचं आहे. तुम्हाला जे मी आधी दाखवलं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला बाळकृष्णाला बसवायचं आहे. आंब्याचे डगळे लागणार आहे. चौरंग किंवा पाट जो असेल तर तो लागणार आहे. गहू थोडेसे लागणार आहे, कारण की आपल्याला इथं गव्हाची रास टाकायची आहे खाली. हळद, कुंकू, अष्टगंध, अगरबत्ती, कापूर, निरांजन, फुले आणि आपल्याला एक जो पांढरा कपडा आहे तो पांढरा कपडा आपल्याला लागणार आहे. तर चला आपण पूजेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण जो काही आपला दिवा आहे त्याला हळद, कुंकू, अक्षदा वाहून घेऊया. आता इथं आपल्याला अशा प्रकारे विड्याची पानं विड्याची पानं जी आहे ती आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे आणि याच्यावरती सुपाऱ्या आपल्याला ठेवायच्या आहे. सगळ्यात आधी खाली थोडीशी तांदळाची रास आपण टाकून घेऊया. आता रास टाकून झाल्यानंतर आपल्या ज्या सुपाऱ्या आपण तीन सुपाऱ्या घेणार आहोत, एक गणपतीची, एक कुलदेवतेची आणि एक वरुण देवतेची. आता ह्या ज्या सुपाऱ्या आहेत ह्या माझ्याकडे दरवर्षी ज्या मी पूजा करत असते त्या सुपाऱ्या आहे. तर ह्या फक्त सत्यनारायणालाच ह्या सुपाऱ्या वापरायच्या असतात. तर ह्या अशा प्रकारे सुपारी जी असते ती आपल्याला घ्यायची असते. तर ही गणपतीची ठेवायची. आता गणपतीची सुपारी आपल्या दिशेनुसार ठेवायची आहे. ती तुमची दिशा बघून त्यानुसार तुम्ही गणपतीची सुपारी ठेवू शकता. ही आहे कुलदेवतेची, ही कुलदेवतेची पण मी इथे ठेवून घेते. आणि ही आहे वरुण देवतेची, तर मी ही वरुण देवतेची पण इथं ठेवून घेते. तर चला आपण सगळ्यात पहिले गणपतीची जी पूजा आहे ती पूजा करून घ्यायची आहे. तर आपल्याला सत्यनारायणच्या पुस्तकामध्ये सगळं सांगितलेलं आहे की पूजा कशी करायची, काय करायची आहे ते. तर चला सुरुवात करूया. आपण एक चौरंग घेतला म्हणजे पाट घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण पांढरा कपडा टाकून घेतला आहे. त्याच्या मध्यभागी आपल्या इथं कलशाच्या खाली गहू राहिले आहे टाकायचे, म्हणजे रास टाकायचे आणि त्याच्यावर तांब्या ठेवायचा आहे. आता आपण त्याच्या खाली गहू टाकून घेऊया. एकदम थोडेसे गहू आपल्याला इथे खाली आधी टाकून घ्यायचे आहे. त्याच्यावर आता इथे गहू टाकून घेतलेले आहे. त्याच्यावरती जो कलश आहे तो कलश ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या कलशामध्ये कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, ती सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि फूल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि आंब्याची पानं जी आहे ती विड्याची जर तुम्हाला भेटली तर अतिउत्तम, नाहीतर आंब्याची सुद्धा चालू शकतात. तर मी इथे आंब्याची पानं यामध्ये टाकून घेत आहे. यावर्षी हे जे आपलं जे तामण आहे ते यावरती असं ठेवून द्यायचं आहे. कलश मांडून झाल्यानंतर त्याच्यावरती जे आपलं तामण आहे या तामणामध्ये तांदळाची जी काही रास आहे ती याच्यामध्ये टाकून ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण बाळकृष्णाची मूर्ती ठेवूया. तुम्ही बघू शकता मी यामध्ये बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती ठेवून घेत आहे. तुम्हाला थोडंसं हे वाटत असेल, दिसत नसेल स्पष्ट, तर मी तुम्हाला सगळ्यात शेवटी मी पूजा कशी मांडली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बाळकृष्णाची मूर्ती आपण ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच कलशासमोर तीन सुपाऱ्या ज्या तुम्हाला म्हटलं तर त्या तीन सुपाऱ्या आपल्याला ठेवायच्या आहे जोड पानांवरती. पहिली सुपारी जी आहे ती गणपतीची आहे, दुसरी जी आहे ती कुलदेवतेची आहे आणि तिसरी जी आहे ती वरुण देवतेची आहे. याचप्रमाणे आपल्याला ही जी काही आहे ती मांडणी करून घ्यायची आहे आणि पूजा आता आपल्याला प्रारंभ करायचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला स्वतःच्या कपाळाला हळद, कुंकू, अक्षदा लावून घ्यायचा आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. आधी मी हळदी कुंकू लावून घेते स्वतःच्या कपाळाला.
आणि हळद कुंकू लावून झाल्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम भद्रम कर्णेभि शृणुयाम देवाः भद्रम पक्षमाक्ष भिर्यजत्राः स्थिरे अंगे तुंटुवासस्तनुभि वेशम देवहितम यदाहु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्ष अरिष्टनेमी स्वस्ति नस्तो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती. आता आपण या कलशामध्ये आधीच हळदी कुंकू अक्षदा फूल जे काही आहे ते टाकून दिलेलं आहे. आता आपल्याला कलश देवतेला नमस्कार कला करायचा आहे. कलश देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षदा पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. इथं आपल्याला आपण नमस्कार करून घेतलेला आहे. तर चला आपल्याला सगळ्यात पहिले गणपतीची जी पूजा आहे ती गणपतीची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला गणपतीला जे आहे गंध लावून घ्यायचा आहे. तर मंत्र आपल्याला म्हणायचं आहे की पंचोपचार पूजा करायची की श्रीमन महागणाधिपते नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामि असं म्हणून आपल्याला गणपतीची जी सुपारी आहे तिला अष्टगंध लावून घ्यायचा आहे, गंध लावून घ्यायचा आहे किंवा चंदन जे आहे ते लावून घ्यायचं आहे. श्रीमन महागणाधिपते नमः अलंकारार्थे अक्षदम समर्पयामि. आपल्याला इथे गणपतीला अक्षदा जे आहे ते आपल्याला अक्षदा वाहायचे आहे. हरिद्राम कुमकुम सौभाग्य द्रव्याने समर्पयामि. आपल्याला इथेच गणपतीला हळदी कुंकू वाहायचं आहे असे म्हणून गणपतीला आपल्याला आता फूल वाहायचं आहे. श्रीमन महागणाधिपतीने ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामि. जे काही आपल्याकडे फूल ऋतूनुसार अवेलेबल असेल ते तुम्ही इथं गणपतीला वाहू शकतात. श्रीमन महागणाधिपती नमः धूपम दर्श आग्रपयामि. आपल्याला इथं धूप दाखवायचा आहे गणपती बाप्पाला. श्रीमन महागणाधिपती नमः दीपम दर्शयामि. जो तुपाचा जो दिवा आहे त्या दिवाने आपल्याला गणपतीला असं ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर आपल्याला गणपतीला साख साखरेचा जो काही आपल्याला प्रसाद आहे, खडी साखर असेल, साखर असेल ते ठेवायचं आहे. सगळ्यात खाली आपल्याला काय करायचं आहे, इथं जिथं गणपतीला नैवेद्य दाखवायचा आहे तिथे चौकोन काढून घ्यायचा आहे पाण्याने. त्याच्यावरती जी काही आपली प्रसादाची वाटी आहे ती वाटी त्यावरती ठेवायची आहे. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला दाखवते. आणि तुळशीपत्र जे आहे, आता गणपतीला तुळशीपत्र चालत नाही, त्यामुळे आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहे. आणि आपल्याला या ज्या अक्षदा आहे आपल्याला ताटाभोवती म्हणजे जो काही प्रसाद आहे त्या प्रसादाभोवती आपल्याला फिरवायचं आहे. तर चला आपण म्हणू ओम सत्यन वर्तेम परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्ण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असं म्हणून हा काय जो प्रसाद आहे पान आहे ते आपल्याला इथं मी ठेवून दिलेला आहे. असंच आपल्याला तीन वेळा म्हणून घ्यायचं आहे. ओम सत्यनवर्तीं परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्ण्यं भर्गोदेवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम सत्यनवर्तीं परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्ण्यं भर्गोदेवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हे म्हणून झाल्यानंतर परत थोडेसे अक्षदा घ्यायचे आहे. मग म्हणायचं आहे प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम ओमनाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा म्हणून हातातल्या जे काही अक्षदा आहे ते आपल्याला गणपतीजवळ सोडून द्यायचे आहे. असंच आपल्याला तीन वेळा करायचं. ओम सत्यन आणि ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम ओमनाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा. या प्रकारे आपली जी गणपतीची जी काही सेवा आहे म्हणजे पूजा आहे ती झालेली आहे. आता आपल्याला कुलदेवतेची सेवा करायची आहे. तर सेम असंच करायचं आहे जसं आपण गणपतीचं केलं आहे तसं. श्री कुलदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी असं म्हणून आपल्याला देव देवीला जे आहे ते चंदन अष्टगंध जे आहे ते लावायचं आहे. श्री कुलदेवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदम समर्पयामी. अक्षदा आहे त्या अक्षदा आपल्याला वाहायच्या आहे. हरिद्राम कुमकुम सौभाग्य द्रव्याणी समर्पयामी. आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे कुलदेवतेला. श्री कुलदेवताभ्यो नमः ऋतुकालो पुष्पम समर्पयामी. इथं आपल्याला कुलदेवतेला जे आहे ते आपल्याला इथे फूल वाहून घ्यायचं आहे. आणि श्री कुलदेवताभ्यो नमः धूपम आघ्रपयामी, धूपम दाखवायचं आहे. तसंच श्री कुलदेवताभ्यो नमः दीपम दर्शयामी, दाख दीप पण दीप पण दाखवायचा आहे, म्हणजे दिवा जो आहे तो ओवाळायचा आहे. त्याच प्रकारे जसं आपण गणपतीला नैवेद्य दाखवला आहे सेम त्याच पद्धतीने तुळशीला सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आधी चौकोन काढायचा आहे, भरीव चौकोन, त्यावरती हे वाटी ठेवायची आहे. आता तुळशीला तुळशीचं पान घ्यायचं आहे. तीन वेळा हे पान बुडवून आपल्याला नैवेद्याभोवती फिरवायचं आहे. ओम सत सत्यन परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असं म्हणत म्हणायचं आहे. परत एकदा तुळशीचं पान आपल्याला घ्यायचं आहे. ओम सत्यनवर्त्यं परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् म्हणून परत तुळशीचं पान याच्यात ठेवायचं आहे. परत एक तुळशीचं पान घ्यायचं, असं तीन वेळा आपल्याला करायचं आहे. ओम सत्यनवर्त्यं परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असं म्हणून पान सोडून द्यायचं आहे. अजून एक पान घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तुळशीचे पानं भरपूर लागणार आहेत, त्यामुळे तुळशीचे पानं आधीच भरपूर तोडून ठेवा. ओम सत्यन परतेन ओम सत्यन वर्तेन परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम अनाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्य स्वीकार करा. असं परत आपल्याला तीन वेळा करून घ्यायचं आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम अनाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्य स्वीकार करा.
अजून एकदा ओम सत्यनवर्तीं परिसिंचामि ओम सत्यतरुण भर्गदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम मनाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्राह्मण अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा. आता त्याचप्रमाणे आपल्याला वरुण देवतेची जी आहे ती करायची. ओम वरुण देवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदं समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि. हळदां कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः ऋतुत्कालो पुष्पं समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः धूपम आघ्रपयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः दीपं दर्शयामि. तर त्याच पद्धतीने आपल्याला परत इथे वरुण देवतेला सुद्धा नैवेद्य जो आहे आपला खडी साखरेचा तो दाखवायचा आहे. परत तुळशीचं पान घ्यायचं आहे. ओम सत्यनवर्तीं परिसिंचामि ओम सत्यतरुण भर्गस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम सत्यनवर्तीं परिसिंचामि ओम सत्यतरुण भर्गदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम सत्यनवर्तीं परिसिंचामि ओम सत्यतरुण भर्गदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम सत्यनवर्तीं परिसिंचामि ओम सत्यतरुण भर्गदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आता ओम सत्यनवर् ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम मनाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्राह्मण अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा. परत एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम मनाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्राह्मण अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा. त्याचप्रमाणे अजून एकदा ओम ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम मनाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्राह्मण अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा. त्याचप्रकारे आता आपल्याला बाळकृष्णाची जी आहे ती सेवा पूजा करून घ्यायची आहे. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः ऋतुकालो पुष्पं समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः धूपं आघ्रपयामि. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः दीपं दर्शयामि. आता इथे बाळकृष्णाला जो नैवेद्य आहे तो इथे आपल्याला शिऱ्याचा दाखवायचा आहे. जो एक वाटी शिरा असतो ती तो शिरा बनवायचा आहे. एक वाटीभरच बनवायचा आहे, कारण की तो बाहेर कोणालाही हा प्रसाद चालत नसतो. हा प्रसाद फक्त आपण आपल्या घरातले व्यक्ती जे आहेत त्यांनाच देऊ शकतो, बाहेर हा प्रसाद द्यायला चालत नाही. तर चला मी सत्यनारायणाचा जो काही प्रसाद आहे तो बनवते आणि मग बाळकृष्णाला आपण तो नैवेद्य दाखवूया. इथे पाहू शकता मी थोडूसा वाटीमध्ये शिरा करून घेतलेला आहे. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही करू शकता, मी थोडंसंच केलेला आहे.
आता इथे आपल्याला त्याचप्रमाणे बाळकृष्णाला सुद्धा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे इथे जागा नाही, त्यामुळे मी इथे थोडीशी जागा करते साईडला, इथे ठेवते. तुळशीचे पानं घ्यायचे आहे. इथे सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे नैवेद्य जो आहे तो दाखवून घ्यायचा आहे. ओम सत्यन परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्णम भर्गदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम सत्यनवर्तीं परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्णम भर्गदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम सत्यनवर्तीं परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्णम भर्गदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम सत्यनवर्तीं परिसिंचामी ओम सत्यतुर्वर्णम भर्गदेवस्य धीमहि धियो न ओम प्राणाय स्वाहा, ओम मनाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, ओम मनाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा. ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, ओम मनाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम मनाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समान उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा, नैवेद्य स्वीकार करा. याप्रमाणे जे काही आहे आपलं सत्यनारायण इथं जी काही पूजा असते ती आपली इथं पूर्ण संपूर्ण संपन्न झालेली आहे. इथं आपला फोटोला टीका राहिला आहे. इथे मी देवाला गंध लावून घेतलेला आहे, फोटोला फूल पण वाहून घेते. आता इथं फक्त आता आपली आरती आणि जे काही सत्यनारायणाचे पाच अध्याय आहेत ते अध्याय आपले वाचायचे राहिले आहे. तर अध्यायाचा मी व्हिडिओ तुम्हाला लवकरच अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. तर सगळ्यात शेवटी आता आपण आरती करूया. इथे तुम्ही पाहू शकता मगाशी अंधारात काही दिसत नव्हतं, तर तुम्ही इथे बघू शकतात मी कशा प्रकारे इथे पूजा जी आहे ती मांडून घेतलेली आहे. ही गणपतीची सुपारी आहे, ही कुलदेवतेची आहे आणि ही वरुण देवतेची आहे. तर काही नाही, खूप कमी साहित्यात आणि पटकन होणारी अशी ही सेवा आहे. तर तुम्ही नक्की याप्रमाणे जी काय आहे सत्यनारायणाची दर पौर्णिमेला तुम्ही घरच्या घरी सत्यनारायण हे करू शकता. तर तुम्ही सत्यनारायण अवश्य करावं दर पौर्णिमेला.
दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या सकाळी आपल्याला ही जी पूजा उचलायची आहे, तर ही पूजा उचलायच्या आधी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे यांतु देवगणा सर्व पूजा मदाय प्रार् प्रार्थिव इष्टकाम सिद्धार्थे पुनरागमनायच. हा मंत्र म्हणून द्यायचा आहे आणि अक्षदा अक्षदा याच्यावरती टाकून घ्यायच्या आहे. अक्षदा अशा प्रकारे टाकून घ्यायच्या आहे आणि आपली उद्या सकाळी पूजा जी आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या प्रकारे तुम्ही तुमच्या घरातसुद्धा सत्यनारायणाची दर पौर्णिमेला जी सत्यनारायणाची पूजा असते ती तुम्ही घरच्या घरी कमी साहित्यात मांडू शकता. तर अशाच एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.